मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे रामाची सीता. रामाची सीता ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा रामाची सीता. राम आणि सीता हे दोघं जेव्हा मुंबईत आले तेव्हा झडझडीत रिकामी होती. मानव आशेचा प्रचंड डोंगर त्यांनी हृदयातून आणला होता. आशा ही डोंगरा एवढी भव्य आणि अवघड असते हे त्यांना जाणवलंच नव्हतं. मुंबईत येताना त्यांना वाटलं स्वर्गात मरून मुंबईत जगावं. क्षणोक्षणी त्यांना आता गाव रानाची आठवण होत होती. गरिबी गावरान काय असणार त्याच्या पदरी? जमीन, डोंगर, झाडं, आकाश, नागमोडी पांदी, पाऊल वाटा, अफाट माळ, वनवाशी, बेकारी, उपासमार, दारिद्र्य आणि सावकाराचं ते तेवढं पीक. काम नाही, पैसा नाही, नुसतं भणं, खंक विचार. आणि ही मुंबई, ही कुबेराची अमरावती, सुवर्णनगरी. काय हिचा हा सोन्याचा संसार. तसूभर काचेत दागिन्यांची रास, रेशमी सोनं, वस्त्र, बूट, यंत्र, सारं कसं भरपूर. इथं आई आणि बापसुद्धा या काचेत विकत मिळण्याचा संभव आहे. हा दुसरा स्वर्ग. स्वर्गात मरून या मुंबापुरीत जगावं असं म्हणतात ते खरंच. हे अफाट राजमार्ग, ही उंच गोपुरं, या खंबीर इमारती, मोटारीची झुंबड, माणसांची गर्दी आणि ही माणसं तरी किती स्वच्छ. हॉटेलातील स्वयंपाक, त्याचा हा खमंग सुगंध आणि हे कारखाने, या गिरणी. ती दोघं मुंबई पाहून दिपून गेली. रामानं सीतेला धोक्याचा इशारा दिला, जपून चाल, लादीवरून पाय सरकून पडशील, नाहीतर गर्दीत चुकशील. या गर्दीत एकही सावकार त्यांना शोधून सापडत नव्हता. ती दोघं नाणं पार पारखून घ्यावं तशी मुंबई वाजवून घेत होती. रामाचं लग्न नुकतंच झालं होतं. नवीन नवरी सीता सासरी आली होती. परंतु सासू सासरा यापैकी कुणीच नव्हते. फक्त राम आणि सीता एवढीच दोघं घरात होती. मग आनंदाला काय उणं?
परंतु रामानं कर्ज काढून हे लग्न केलं होतं. नाथा पालकरानं शंभर रुपये दिले म्हणून त्यांच्यावर तांदूळ पडले होते. वायदे टळून नाथा चिडला होता. जप्तीला जमीन नाही म्हणून तो लाचारीची भाषा करून रकमेची मागणी करीत होता. शिवारात काम मिळत नव्हतं. जे मिळे त्यावर दोन पोटं भरत नव्हती. मग नाथाची रक्कम कशी फिटणार याची नुसती चिंता उरली होती. परंतु नाथा सावकार भारी चिवट होता. तो टळत नव्हता. सांज सकाळ दारात येऊन बसत होता. माझ्या रकमेचं काय केलं हे एकच पालुपद तो सारखं आळवीत होता. एवढेच बोलून तो थांबत नव्हता, तर कर्ज देऊन झक मारली, शेण खाल्लं अशी इरस इरसाल भाषा वापरून पश्चाताप व्यक्त करीत होता. चिडत होता, कडत होता. राम हात जोडीत होता. मी पै न पै परत करीन, थोडी अवधी द्या, मुदत द्या असं विनवीत होता. परंतु नाथा ऐकत नव्हता. तो म्हणे, तुझी पत संपली, तू खंक ठरलास, आता मला तुझ्या दारी शंक करीत बसावं लागत आहे. या शब्दांनी रामाचा आत्मा पाण्यात ढेकूळ विरघळावा तसा विरघळून जात होता आणि तो फक्त हात जोडीत होता. राम तरुण होता, सशक्त होता, पण काम नव्हतं म्हणून कष्ट करणारे हात ते आता जोडीत होता आणि रोज सकाळी कामासाठी जात होता. पुढे पुढे सकाळी लवकर जाऊन रात्री उशिरानं परत येऊ लागला. हेतू हा की नाथा सावकाराचं ते तोंड नको, त्याचा शब्द नको. परंतु नाथा वेळ चुकवीत नव्हता. तो ठरलेल्या वेळी रामाकडे येत होता आणि एकटीच सीता पाहून भाषेत बदल करून तेच बोलत होता. तुमचं लग्न झालं, आता तुम्ही दोघं मौज करीत आहात, तुमचा फायदा झाला, भरपूर फायदा झाला, आता एखादं मूल होईल, नाहीतर ते पोटात असेलही, पण माझी रक्कम कुठं आहे? परमात्मा जाणे. माझी रक्कम गेली नी रामाला देखणी तरणी सीता मिळाली आणि मला काय मिळालं? सीता गुमानं ऐकत होती. त्याच्या बोलण्याची तऱ्हा तिला उमजत होती. ती म्हणत होती, देऊ की, का असं बोलता, कसं देणार तुम्ही? नाथा म्हणे, जर तुम्ही मुद्दल देऊ शकत नाही तर व्याजासह कसं देऊ शकणार? राम माझी रक्कम देणार नाही. सीता, तू तरी व्याज दे मला.
हे ऐकून ती घाबरत होती आणि रात्री राम आला की त्याला तपशिलात सारं सांगत होती नि राम चरफडत होता. तोंड दडवून काही उपयोग होत नव्हता. रामानं विचार करून त्या परिस्थितीवर रामबाण उपाय काढला आणि एका रात्री तो सीतेला घेऊन मुंबईला आला. एका गाववाल्याच्या घरी तात्पुरतं बिऱ्हाड ठेवून तो आता कामाचा शोध करीत होता. आठवड्याभरात रामाला कळून आले की या सुवर्ण नगरीत सर्व काही आहे, पण काम मात्र नाही. आणि यावेळी तो किंचित निराशही झाला. परंतु आशेच्या सागरात ती निराशा खसखशीप्रमाणे केव्हाच बेपत्ता झाली. ती पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत होती. याच वेळी सीता आपल्या सुखी संसाराची सुंदर स्वप्न कल्पनेनं रंगवीत होती. काम लागलं की संसार सोन्याचा असं तिचं बावरलेलं मन तिला सांगत होतं. आणि याच वेळी काही लोकांनी रामाला खबर दिली की मुंबईच्या उपनगरात अनेक कारखान्यांची उभारणी होत आहे. हजारो लोक काम करीत असून सोशलिस्ट पॅटर्न गतिमान झालं आहे. मृगजळापायी हरणाने पळावे तसा राम उपनगरात शिरला नि चकित झाला. खरंच कित्येक कारखाने उभारले जात होते. आशेला पुन्हा फुलोरा आला आणि एका औषधाच्या कारखान्याच्या बांधकामावर त्याला नोकरी मिळाली. नोकरीबरोबर रामाला एक झोपडीही मिळाली. मुंबईतून येऊन त्या दोघांनी आपला संसार त्या खोपीत मांडला. परंतु सीताला ते रुचलं नाही. या दरिद्री झोपडीत सोन्याचा संसार कसा होणार याचं तिला वाईट वाटलं. ती कपाळावर आठ्यांचं जाळं विणीत म्हणाली, एवढी सुंदर मुंबई आणि हे घाणेरडं काम धरलं. आणि एकाच महिन्यात रामाचा अवतार बदलून गेला. चुना आणि सिमेंट कालवून त्याच्या हाताला कवळकी आली. विटा दगड उचलून चमडी निघाली. खिळे कपटी लागून पाय फाटले. मळाची पुटं चढून रंग भगभगीत झाला. दाढीचे खुंट सणसणू लागले. उकिरड्यावर लोळून आलेल्या गाढवासारखा तो सीताला दिसू लागला. उकिरड्यावर लोळून आलेल्या गाढवासारखा तो सीताला दिसू लागला. रोज सकाळी पाय तडकून त्यातून रक्त वाहत होतं. काही जखमात पू झाला होता. कित्येक ठिकाणी चिंध्या बांधल्यानं तो भयान दिसत होता. डोकीवर कर्जाचा पर्वत.
पाठीवर दोन पोटं, हृदयात सीतेच्या संसाराची हौस, हे सारं घेऊन राम कामाच्या चरखातून पिळून निघत होता. जीवनाचे साफल्य अशक्य झाले होते. आशेचा मुगारा करपला होता आणि तो कामावर जात होता, रात्री घरी येत होता. पुन्हा काम, पुन्हा घर, पुन्हा काम, या अशा एका चक्रात तो सापडला होता. सीता, तिचं तारुण्य, तिच्या भावना, आशा, सारं सारं तो विसरला होता आणि सीतेला त्या रुक्ष नीरस जीवनाचा वीट आला होता. उचंबळून येणाऱ्या कोमल भावना वणव्यात करपून त्यांची राख होत होती. गुदमरलेलं मन टाहो फोडीत होतं. ती अतिशय जळत होती आणि फक्त पाहत होती. कसलीच फिर्याद करीत नव्हती. तिच्या हृदयात वाळवंट धगधगत होतं. तिसरा महिना गेला आणि एके दिवशी शामू आला. सीताच्या चुलत बहिणीचा तो दीर होता. टापटीपशीर कपडे, तरुण, देखणा, डोकीला भांग, खिशात रुमाल, नोटा, फणी सर्व काही त्याच्याकडे होतं आणि तो मेव्हणाही होता. तो मुंबईत हॉटेलात जेवत होता म्हणून तो शोध करीत मुद्दाम आला होता आणि जाणार नव्हता. तो खानावळी राहण्यासाठी आला होता. रामनं विचार केला, दूरचा का होईना पाहुणा आहे, राहील, खाईल नि पैसे देईल, चालेल. शामू सीताकडे खानावळीत राहिला होता. दिवसभर एकटं बसून रामाची वाट पाहून सीता कंटाळत होती. शामूच्या येण्यानं काम वाढलं होतं. रोज येताना तो निरनिराळे खाऊचे पुडे आणीत होता. आला की हसत होता. याच्या उलट राम रडकुंडीला येऊ येऊनच येत होता नि रात्रभर कण्हत होता. पुढं पुढं तर रामाचा अवतार भलताच काळा हैराण झाला. तो भकास दिसू लागला. परिस्थितीच्या चिमट्यात अडकला होता. रोज उठताना गुडघ्यावर हात देऊन उठता उठता त्या समोरच्या कारखान्याकडे केविलवाण्या दृष्टीनं पाहत होता आणि कारखाना चढत होता. राम कष्टाच्या अधीन झाला होता. सीतेकडे पाहायची जणू त्याला फुरसतच नव्हती. विसरलाच होता तो तिला. नदीचा ओघ नकळत बदलतो, तद्वत मनाचाही बदल होतो.
परिस्थितीनुसार बदलणारे जीवन रुक्ष ठरते नि मन कुढते, चरफडते, वेडावते नि अगतिक होऊन मूर्खही होते. सीतेच्या मनाचीही अशीच अवस्था झाली होती. रामाची परवानगी घेऊन ती कधी कधी शामूबरोबर बाजारात जात होती. त्यावेळी तिचा आत्मा भरल्यासारखा जड होत होता. एके दिवशी रात्री जेवणं झाली होती. ती तिघं बोलत बसली होती. बोलता बोलता सीता म्हणाली, आज सहा महिने झाले येऊन मी अजून मुंबई पाहिली नाही. कधी पाहीन कोण जाणे. सीतेच्या शब्दांनी राम चरकला. त्याची असहाय्यता त्याला जाणवली. तो हताश होऊन म्हणाला, मग उद्या शामूला घेऊन जा नि ये देवाचे दर्शन घेऊन, मला सवड नाही. हे ऐकून सीतेचं समाधान झालं. हुरहुर वाढली. रात्रभर तिला झोपच आली नाही. सकाळीच शामूसह ती मुंबादेवीला गेली. अगदी ट्रॉममध्ये त्याच्या बाजूला बसून ती बरंच फिरली. दुपारी घरी निघतेवेळी शामू म्हणाला, सिनेमा पाहायचा का? त्यावर ती काहीच बोलली नाही. ती तिची मूक संमतीच जाणून त्या दोघांनी सिनेमा पाहिला. दोन तास ती शामूच्या शेजारी बसली. कित्येक स्पर्श काळजाला झोंबले. अंगात मुंगी थरथरली, चरकली, लाजली. सिनेमा संपला. ती घरी निघाली तेव्हा ती हसली नि म्हणाली, सिनेमा पाहिला हे घरी सांगू नका बरं. त्या एकाच वाक्यात सीतानं मी संपूर्ण तुझ्या अधीन आहे याची जणू कबुलीच दिली आणि शामूचं हृदय बेबंद झालं. आणि त्या दिवसापासून सीता शामूची झाली. तिच्या वृक्ष जीवनात बाग फुलला. भान हरपून श्रद्धा, निष्ठा, मांगल्य, सौभाग्य सारं सारं शामूला अर्पण करून ती मोकळी झाली. परंतु रामाला त्याचा मागमूस नव्हता. तो काम करीत होता, चुना वाहत होता, दगड चढवीत होता, लंगडत चालत होता आणि लंगडत काम करीत होता. पायाखाली काय जळत आहे याची त्याला कल्पनाच नव्हती. आणि त्याच दरम्यान सीतेच्या कानात डुले लडबडत होती, नाकात नथ डुलत होती, गळ्यात सर तळपत होती, रेशमी इरकलीत ती उठून दिसत होती. हे सर्व राम पाहत होता, परंतु तो काम करीत होता.
पाच, सहा, सात महिने गेले. कारखाना सर्व मजले चढला होता. गिलाव्याचा हात फिरत होता. ऑफिसच्या खोल्या सजत होत्या. गज, दिवे, पंखे जळत होते. वीज खेळवली जात होती. पण रामाची हाडं उघडी पडली होती. दाढी वाढत होती. जखमा वाहत होत्या. तापानं हाडं धरली होती. रात्री ताप वाढत होता. खोकल्यानं छाती फुटत होती. सीता हसत होती. फुलासारखी दिसत होती. वेलीप्रमाणे बहरली होती. अखेर कारखान्याचं काम पूर्णत्वाला पोहोचलं. विजेच्या दिव्यांचा झगमगाट झाला. हजारो रुपये खर्चून मंडप उभारला गेला. मालकानं प्रारंभी सत्यनारायणाची महापूजा घातली. सर्व कामगारांनी पूजेला आलं पाहिजे असा हुकूम निघाला. लाऊडस्पीकरवर गरजू लागला. गाणं सुरू झालं. मौत का सामान ले चले. राम गाणं ऐकत काम करीत होता. प्रसाद वाटीत होता. सांग काम्याचं काम तो करीत होता. बडी बडी मंडळी येत होती. मोटारींची रीघ लागली होती. एक कुणीतरी अग्रणी गृहस्थ आले आणि त्यांनी थोडक्यात भाषण आटोपलं. श्रीमंतांनी पुढे येऊन देश तारावा असं म्हणून ते बसले. मग मालकानं कंत्राटदाराचे नि कामगारांचे अभिनंदन केले नि सांगितलं, हे रामराज्य आहे. राम ऐकत होता. बारा वाजले आणि त्याचा ताप वाढला. डोकं बधीर झालं. पायातील त्राण जाऊन तो पेंगाळला. कमालीचा थकवा वाढला. तापलेलं अंग थंडीनं कापू लागलं. त्याला सीतेची आठवण झाली आणि तो उठून घराकडे निघाला. हृदयात उठलेले तरंग जीभ फेकू लागली. तो बडबडत चालू लागला. सीता, सीता, मी थकलो. माझ्यात शक्ती उरली नाही. कारखाना बांधून झाला. आता दुसरा कसा बांधू? कुठं आहे ताकद माझ्यात? सीता, आता खरंच मी दमलो. माझी ही अवस्था बघ. आता मी जगणार नाही, निश्चित मरणार. पण मग तुझं कसं होणार? आता मला वाचव. माझा ताप पहा. डोकं बघ कसं तापलंय. जरा चेप आणि माझ्या अंगावर घाला. जवळ बस, दूर जाऊ नको. तू फार फार मला टाकलेस सीता.
तो बडबडत दारात आला तेव्हा झोपडी शांत होती. सर्वत्र मरणकळा आली होती नि दार उघडं होतं. भकास भकास होतं. सीता, सीता, त्यानं हाका मारल्या, पण उत्तर आलं नाही. निजली असेल असं म्हणून तो घरात गेला. अंथरुणावर सीता नव्हती आणि शामूही नव्हता. तो धडपडत पुन्हा दारात आला. इकडे तिकडे पाहून कानोसा घेऊन तो निराश झाला, संपूर्ण निराश झाला. आशेचा सागर भरकन परतला आणि त्यानं सर्व शक्ती एकवटून हाक मारली, सीता. त्याची ती आरोळी त्या कारखान्यावरून दूर दूर गेली. ती आरोळी प्रतिध्वनी निर्मित दूर दूर गेली, परंतु त्याहीपेक्षा सीता फार दूर गेली होती. सीतेचं उत्तर आलं नाही. ती शामू बरोबर गेली होती हे त्याच्या लक्षात आलं आणि तो परत घरात आला. चारी कोपरं धुंडाळून ओरडला, सीता, आता मला कोण? यावेळी त्याची शक्ती संपत आली होती. पुढे बोलण्याची शक्ती त्याच्याकडे नाही याची जाणीव होऊन त्यानं अंथरूण चाचपून पाहिलं. ते जाग्यावर नव्हतं. तो भुईवरच पडला. त्याच्या आत्म्याची तगमग झाली. बेचैन होऊन सीता सीता करीत पुन्हा दारात आला. अंधाराची चिरफाड करून सीतेला पाहावी म्हणून प्रयत्न करीत असतानाच राम खाली कोसळला आणि अंथरूण चाचपू लागला, सीतेला चाचपू लागला. पहाटेपर्यंत जागीच पडून त्यानं सीतेला चाचपून पाहिली आणि सीता नाही याची जाणीव होऊन तो आपल्या वठलेल्या हातांनी भुईची माती जवळ ओढू लागला. तो उपडा पडून हृदय धरणीशी एकरूप करीत होता, घाशीत होता. दक्षिणेच्या उंच डोंगरावर किर्र झाडीतून भव्य प्रकाश उदय पावला. त्याचा गुलाबी प्रकाश भूतलावावर उतरला. त्या किरणांच्या वर्षावात वारा नाचत होता आणि राम भान हरपला होता. सीता जवळ आहे. ती अंगावरून हात फिरवीत असून तो स्पर्श आपल्या देहात संजीवनीचे संस्कार करीत आहे. काकणं वाजत असून आपण आता मरणार नाही असा भास होऊन तो म्हणत होता, तू मला टाकून जाऊ नकोस. मी एकटा कसा जगणार? मी तुला जाऊ देणार नाही. सीता, असं म्हणून त्यानं मूठ आवळली. अखेरची म्हणून आवळली. फक्त मुठभर माती मुठीत घेऊन ती मूठ पुन्हा सोडलीच नाही. ती मूठ आवळून ज्योत निघाली, कायमची निघाली. त्याचे निस्तेज डोळे उघडले गेले. जणू अजून तो त्या कारखान्याकडे पाहत होता. आपल्या उज्ज्वल भविष्यकाळ धुंडीत होता. सीतेची वाट पाहत होता. शून्यात भविष्य निहाळीत होता. झाडावरची पाखरं किलबिलाट करीत होती. त्यांनी पंख झटकून भरारी मारली. परत त्या झाडावर यायचं नाही अशा निश्चयानं ती दूर गेली. त्यांची चिवचिव ऐकू येत होती. परंतु रामाची अपरंपार धडपड शांत होती. कष्टाचा सागर संपूर्ण आटला होता. परंतु त्याच्यासमोर नवा तेजोमय प्रकाश जणू त्याच्याकडेच पावलं टाकीत येत होता.